गेल्या चार पाच वर्षापासून मी येतो. आता सध्या पासष्ट बालक आहेत इथं, सगळे अनाथ मतिमंद आहेत. आज कालपासून ह्या राहत फाउंडेशनच्या सगळ्याशी चर्चा झाली माझी आणि राहत फाउंडेशनचं आजचं जे अन्नदानाचं कार्यक्रम आहे त्या आणि त्याचबरोबर इथल्या बालकाच्या अडचणीवर मात करण्यासाठी हे राहत फाउंडेशन खरं या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आत्ता सगळं त्या सगळ्यांना जेवू घालून एक जे समाधान मिळते ते करोडोचं समाधान आहे. आत्मिक सा शांती त्यातून मिळते आणि यांच्या या कार्यक्रमामुळं आणि यां यांनी राहत फाउंडेशननी अशा समाजोपयोगी कार्यक्रमात आतापर्यंत भाग घेत आलेत. याही पुढं त्यांनी अशाच पद्धतीनं यांचं कार्य चालू ठेवलं पाहिजे. त्या राहत फाउंडेशनच्या हाकेला अर्ध्या रात्री ओ देण्याची माझी तयारी आहे. माझं सहकार्य त्यांच्यासोबत राहील. आत्ता अत्तार साहेबांनी इथल्या अडचणी जाणून घेऊन, रजाक अत्तार साहेबांनी अडचणी जाणून घेऊन इथल्या फवाऱ्याची नियोजन लावले, इथल्या बालकांना औषधोपचार आणि त्याच्याकरता अगदी उच्चस्तरीय बोलणी करून त्याबाबतचा तोडगा काढला आहे. तर खऱ्या अर्थानं या लोकांची, या सगळ्या ज्या मतिमंदांची काळजी करणं तेव्हाच आपल्यालाही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे असं मला वाटतं. आजचा जो कार्यक्रम आहे तो ईद ए मिलाद निमित्त, हा
ईद मिलादुन्नबी निमित्त पैगंबर पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम.
पैगंबर जयंती थोडक्यात.
पैगंबर जयंती निमित्त त्यांनी हे केलं. त्यांना ही बुद्धी सुचली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ते सण साजरा केला असं मी म्हणेन.
राजा.
त्यांना राहत चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं जे जो सामाजिक उपक्रम ह्या ठिकाणी हाती घेतण्यात आलेला आहे, आपल्या भागातील मतिमंद मुलांपर्यंत पोहोचवून त्यांना जेवणाची व्यवस्था करणं हे एक मोठं पुण्याचं काम आमच्या चॅरिटेबल राहत ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी विविध सामाजिक कार्यक्रम ते करीतच असतात, परंतु आज एक आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. ते एक समाधानाची बाब आहे की आमच्या समाज मुस्लिम समाजातील तरुण एक चांगलं काम एक चांगल्या फाउंडेशनच्या माध्यमातून काम करीत आहेत. त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. त्यांच्या अडीअडचणीच्या वेळेला आम्ही केव्हाही हाक दिल्यानंतर हजर राहूच. या ठिकाणी जे समाधान आज लाभलं, एक पासष्ट मतिमंद मुलं वेगवेगळ्या वेगवेगळ्या आजारानं ग्रस्त असलेले, त्यांना एक जेवणाचा एक आनंद बघितल्यानंतर एक चांगला कार्यक्रम ह्या राहत चॅरिटेबल राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं जो आयोजित केला त्याचं समाधान वाटतंय. असे सामाजिक समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी करत राहावं. आमचा पाठिंबा सदैव त्यांच्या पाठीशी राहील.
आज रोजी राहत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जे आमचे धर्मगुरू आहेत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त जे आम्ही अन्नदान करण्याचं ठरवलं, एक आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आमच्या बैठकीत ते ठरलं की बाबा एक अत्यंत गरजू अशा लोकांपर्यंत आपलं दान पोहोचावं. आणि आपण एक आमच्या ट्रस्टमध्ये एक अशी बी मांडणी झाली की बाबा आपण ट्रस्ट तयार केलो आहे, कशासाठी केलो आहे, तर आपण समाजाचं काहीतरी देणं आहोत, समाजासाठी काहीतरी करावं, याकरिता आपण सगळेजण मिळून आम्ही जवळपास पंचवीस लोक मिळून ही ट्रस्ट स्थापन केली व पुढं समाजातील येणाऱ्या समस्या काही सामूहिक प्रयत्नातून सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज आमचा एक हा छोटेखानी कार्यक्रम झालेला.